गेले दोन महिने बंजारा समाजांनी प्रचंड असं आंदोलन केलं हैदराबाद गॅजेटप्रमाणे आम्हाला सुद्धा शेवट ट्रॅफ्टचा दर्जा मिळाला पाहिजे आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लाखोचे मोर्चे करण्यात आले त्यानंतर एकवीस मुलं जे युवा होते ते सगळ्यांनी उपोषण केलं उपोषण केलं त्यापैकी चार अक्षरशः दगावले आत्महत्या केली आणि एकाने तर अक्षरशः म्हणजे रेकॉर्डिंग करून सांगितलं की मी आता मरतो आहे आरक्षण मिळालं नाही आम्हाला याची जबाबदारी मी शासनावर टाकतो आहे अशा पद्धतीने आणि नंतर शेवटलं जे आपल्या विजय चव्हाण यांचं आरक्षण खूप सुद्धा जान्याला त्यावेळेस मान्य मुख्यमंत्र्यांनी फोनवरून सांगितलं की विजयराव तुम्ही त्या आरक्षणाचे सोडा दोन पूर्ण आम्ही तुम्हाला लवकरच बोलू आणि सकारात्मक असं आम्ही देऊ तुम्हाला तुमच्या मागण्या मंजूर करू काल चार तारखेला जेव्हा बैठक झाली अक्षरशः माझ्या डोळ्यात असू आले की गेले तीस पस्तीस वर्ष मी त्यासाठी भांडत होतो आणि ज्या पद्धतीने मी आरक्षण मागत होतो की थर्ड शेड्यूल झाली पाहिजे आम्हाला शेड्यूल ट्रेडमध्ये डायरेक्टली नको आहे सात पर्सेंटच्या मध्ये आम्हाला नको आहे त्यांच्या त्यांना धक्का लावायचा नाही आहे ओरिजिनल आमचे जे बंधू आहेत ट्रायबल्स आहेत ते आदिम जमाती जे लोक आहेत काही मूळ ओबीसी मूळ आपण ज्याला आदिवासी आहे त्यांच्या चाटातला आम्हाला काही नको आम्ही सांगत होतो काल मी मुख्यमंत्र्यांनी तेच सांगितलं की सर आम्हाला नको आहे तेव्हा तुम्ही ते मला मग कसं देता येतं पण ते आयोग नेमा आम्ही जे पुरावे दिले तुम्हाला ते पुरावे आयोगाकडनं तपासून घेऊ त्यांच्याकडनं जर कर शिफारस आली तर निश्चितपणे आपल्याला वेगळं आरक्षण शेड्यूल टाईप बी मिळा किंवा शेड्यूल डीएनटी म्हणा शेड्यूल डीएनटी काही नाव द्या तुम्ही एक्स वाय झेड काही नाव द्या परंतु ते आदिवासी सारखंच असेल त्याच्यामध्ये शिक्षणामध्ये नोकरीमध्ये आणि खासदार आमदारांसाठी सुद्धा आरक्षण असेल आणि म्हणून एकोणीस तारखेला आता जो आमचा मोर्चा होता महामोर्चा मुंबईला आझाद मैदानला ते आम्ही कन्वर्ट करून तो विजयी मोर्चा करतो आहे आणि त्यामध्ये आम्ही आपल्या महाराष्ट्राच्या प्रमुखांना मुख्यमंत्र्यांना आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब मला आमचे संजय राठोड आमचे सगळे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना बोलून त्यांच्या हाताने आम्ही त्यांचा सत्कार सथ, करू आणि विशेषतः रामेश्वर भाऊ नाईक यांनी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत